मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीराला हवालदार म्हणतात, जर त्या मालकाने कंप्लेंट मागे घेतली तरच तुझा भाऊ निर्दोष सुटू शकतो. तेव्हा मालक कोण आहे असं ती विचारते, तर लगेच आता ते हवालदार काका त्याच्या मोबाईलवर फोन करतात. तेव्हा तो फोन आता मीराकडेच, फोनची रिंग तेथेच वाजत असते. तेव्हा ते काका विचारू लागतात की तुझ्याकडे हा फोन कसा काय? तेवढ्यातच पोलीस आता तेथे येतात आणि म्हणतात की त्याला पटकन घेऊन ये. तेव्हा हवालदार जातात आणि लगेच राजला तेथे घेऊन येतात. हे प्रकरण आता कोर्टात जाणार आहे असं इन्स्पेक्टर साहेब सांगतात. तर मीरा, तिचे बाबा आणि लक्ष्मी हे तिघेही त्यांच्यासमोर हात जोडून म्हणतात की आम्हाला थोडा वेळ द्या, कारण ज्यांनी कंप्लेंट केली आहे त्यांना आम्हाला एकदा भेटायचं आहे. तेव्हा ठीक आहे असं आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात. तर मीरा आता लगेच सत्याला शोधण्यासाठी बाहेर पडते. दुसरीकडे सत्या आता मीराच्या तेथे स्टॉलवरच झोपलेला असतो. तेवढ्यातच सदाशिवराव हे तेथे येतात आणि त्याला उठ असं म्हणतात, पण सत्या अगदी गाढ झोपलेला असतो. त्यावेळी सदाशिवराव त्याच्या तोंडावर पाणी टाकतात. सत्या लगेच उठतो. तेव्हा कोण आहे असं तो विचारतो, तर तुझा बाप आहे बाप. अरे तुला कालपासून मी हुडकतोय तरीही तू मला सापडला नाहीस, मग तुझ्या मित्राने सांगितलं की तो तेथेच आहे म्हणून. त्यावेळी आता काय झालं असं सदाशिवराव विचारतात. हा सत्या म्हणतो, काही नाही बाप, अरे एक मुलगी आहे. तेव्हा सदाशिवरावांना खूपच आनंद होतो. ते विचारतात, मग पुढे काय रे? तेव्हा सत्या म्हणतो, काही नाही, तिने माझा मोबाईल नेलाय म्हणून मी इथेच बसलोय, मला मोबाईल पाहिजे. त्यावेळी आता ते म्हणतात, तू माझा मोबाईल वापर मग. तर सत्या म्हणतो, नाही बाप, मी मोबाईल वापरणार नाही जोपर्यंत माझा सापडत नाही ना तोपर्यंत. सदाशिवराव विचारतात, तू इथे काय करतोस बाळा? अरे तू घरी चल. तेव्हा सत्या म्हणतो, तुला सांगितलं ना बाप, मी घरी येणार नाही जोपर्यंत माझी गाडी मी घरी घेऊन येत नाहीत ना तोपर्यंत. तेव्हा सदाशिवराव म्हणतात, निरूचं बोलणं तू खूपच मनावर घेतलंय, पण तू सगळं विषय सोडून दे आणि अगोदर घरी चल, कारण तुझ्याशिवाय ते घर खायला उठतं. त्यावेळी आता सत्याला खूप भरून येतं, तो लगेच त्याच्या वडिलांना मिठी मारतो. दोघेही खूप इमोशनल झालेले असतात. त्यानंतर तो म्हणतो की तुझ्या बायकोला सांग जास्त खुश होण्याची गरज नाही. असा जातो, गाडी सापडतो आणि मग घरी घेऊन येतो. सदाशिवराव विचारतात, जर गाडी सापडली नाही तर मग तू काय करणार आहेस? सत्याला खूप वाईट वाटतं, तो काहीच बोलत नाही. सदाशिवराव म्हणतात, अरे गाडी तर सापडणारच आहे, तू काळजी करू नको, पण तू मला प्रॉमिस केलं होतं उद्या माझ्या नोकरीचा शेवटचा दिवस आहे म्हटल्यावर मला सोडायला येणार आहे. सत्या म्हणतो, हो मग प्रश्न आहे का, मी येणारच आहे. दुसरीकडे मीरा आता लगेच सत्याला शोधण्याचा प्रयत्न करते. सर्वांना त्याचं वर्णन करून सांगत असते, पण कुणीच आता इकडे आता निरूपाने छान मस्त असं पुरी भाजीचं जेवण बनवलेलं असतं, त्याचबरोबर शिरा देखील. तेव्हा आता ती पंकजला म्हणते, जेवण करून घे. पंकज म्हणतो, नाही मम्मा, मला खूप अर्जंट मीटिंग आहेत, अगं क्लायंट मला भेटणार आहे आज. त्यावेळी आता ती म्हणते की तू काहीही कर, अगोदर जेवण करून जा, बघ मी काय काय बनवलं आहे. तेव्हा जेवण पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटतं खरं, परंतु तो म्हणतो की नको मम्मा, मी आल्यावर खाईन. पण निरूपा आता जबरदस्तीने त्याला जेवायला बसवते, छान असं ताट वाढते, म्हणते बबड्या खाऊन घे, कारण आज पनवती घरात नाही आहे, तर किती छान वाटतंय बघ, आज पनवती कायमचा आपल्या आयुष्यातून गेलाय, त्यामुळेच मी पुरी भाजीचं जेवण बनवलंय. तेव्हा सदाशिवराव हे सर्व बोलणं ऐकतात, त्यांना खूप वाईट वाटत असतं. मग नंतर आता पंकजला ती जबरदस्तीने थोडं का होईना खायलाच लावते, पण तो नकारच देत असतो. त्याला सारखा सारिकाचा कॉल येत असतो, तेव्हा तो फोन कट करतो आणि मग नंतर निरूपाला सांगून तेथून जातो. ती म्हणते, माझा बबड्या ह्या कामाच्या गडबडीमध्ये जेवलाच नाही बाई, असं म्हणून ती निराशा व्यक्त करते. तेव्हा सदाशिवराव म्हणतात, अगं एक मुलगा आईच्या प्रेमासाठी अगदी हपापला आहे, पण तू त्याला प्रेम देत नाही. बघ तू एकदा त्याला जवळ घे मायेने प्रेमाने, तो आयुष्यभर तुझ्या पायाजवळ बसून राहीन, तुझी सेवा करेन, म्हणजे तो माझा सत्या आहे, पण तू त्याला नेहमी झिडकारतेस. ती म्हणते, सत्या एकदाचा माझ्या आयुष्यातून गेला ना, म्हणजे देवाघरी गेला ना, मी तर जेवण घालेल, गाव जेवण. तेव्हा आता सदाशिवराव म्हणतात की तुझं हे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही आहे. मग आता निरूपा म्हणते, जाऊ द्या, त्याचा विषय सोडून द्या, ती छान पंचपक्वान जेवण बनवलंय, तुम्ही खाऊन घ्या अगोदर. सदाशिवराव आता खाण्यासाठी स्पष्टपणे नकार देतात. दुसरीकडे पंकज आता त्याने घेतलेल्या नवीन फ्लॅटवर येतो आणि त्याच्या मैत्रिणीला म्हणजेच सारिकाला आतमध्ये बोलवतो. तेव्हा तो अगदी रोमॅन्टिक होतो आणि म्हणतो, फक्त तुझ्यासाठी हा मी फ्लॅट घेतला आहे. तेव्हा ती त्याच्यावर अजूनच इम्प्रेस होते आणि म्हणते, एवढ्या कमी वेळामध्ये तू एवढी मोठी अरेंजमेंट कशी केली? तेव्हा तो म्हणतो, बेबी तुझ्यासाठी काही पण, आता फक्त ही तर सुरुवात आहे, एकदा का बिझनेस सुरू झाला ना मग बघ मी काय काय करतो ते, असं म्हणून आता तो चांगलाच तिला आपल्या प्रेमात पाडत असतो, पैशांची स्वप्न दाखवत असतो, मी खूप मोठा बिझनेसमन होणार याची स्वप्न दाखवत असतो. तेव्हा ती अजूनच हुरळून जाते. मग त्यानंतर तो तिला जवळ ओढतो आणि म्हणतो, बेबी आता इथे आपल्याला डिस्टर्ब करायला कोणीच नसेल, फक्त तू आणि मी. तेव्हा ती म्हणते, खरंच का? असं म्हणून ती अजूनच त्याच्याजवळ जाते. दोघेही अगदी रोमॅन्टिक होतात. त्यानंतर ती एकदम बाजूला होते आणि म्हणते, खरंच तू खूप छान डेकोरेशन केलं आहे पिल्लू, कारण त्याने पूर्ण रूम ही छान सजवलेली असते, पूर्ण फ्लॅट सजवलेला असतो, त्याचबरोबर त्या फ्लॅटमध्ये डेकोरेशनसुद्धा केलेलं असतं. तर सारिका म्हणते की तू माझी बॅग आतमध्ये नेऊन ठेवतोस का आपल्या रूममध्ये? तेव्हा तो लगेच तिची बॅग उचलतो आणि आतमध्ये नेऊन ठेवतो. तर सारिका त्याच्याकडे पाहून गालातल्या गालात हसते.
दुसरीकडे मीरा आता सत्याला शोधण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु सत्या काही सापडत नाही. मग नंतर ती डायरेक्ट मंदिराजवळ येते. तेथे गेल्यानंतर तेथे असणारे काका विचारतात, अगं मीरा तू कुठे गेली होतीस? तेव्हा ती म्हणते, काही नाही, जरा घरी प्रॉब्लेम झालाय. ते विचारतात, मग तू फुलांची गाडी नाही लावणार का? तेव्हा ती म्हणते, हो लावायची आहे, पण थोडासा प्रॉब्लेम झाला, मी सांगितलं ना, असं म्हणून ती तिच्या बंद असलेल्या फुलांच्या गाडीजवळ जाते. तेथे गेल्यानंतर आता एक काका येतात आणि म्हणतात, अगं मीरा तू कुठे गेली होती? कालपासून एक असा गोरासा उंचपुरा दाढीवाला अगदी हिरोसारखा दिसणारा मुलगा तुला शोधतोय. तेव्हा मीराच्या लक्षात येतं की नक्की सत्याच मला शोधत असेल. तेव्हा तो आता कुठे गेलाय असं मीरा विचारू लागते. तेव्हा मी तुझ्या घरचा पत्ता त्याला सांगितला म्हणून तो तिकडे गेल्याचं आता ते काका म्हणतात. मीरा आता लगेच आपली स्कूटी काढते आणि घराकडे जायला निघते. इकडे सत्या हा घरी आलेला असतो आणि मीराचं घर बंद पाहतो. तो म्हणतो, यांचं आता काही खरं नाही आहे असं म्हणून तो बाहेर यायला निघतो. तेवढ्यातच मीरा आतमध्ये येते. तेव्हा आता मीराला पाहता सत्या म्हणतो, ए चोरटे थांब जरा, माझा मोबाईल घेऊन काल पळालीस, चोरटी कुठली, असं म्हणून तो तिला खूप बोलतो. मीरा स्कूटरवरून खाली उतरते आणि म्हणते, सॉरी सॉरी, माझ्या लक्षातच नव्हतं की तो तुझा मोबाईल आहे असं म्हणून. ती आता पटकन मोबाईल पर्समधून काढते आणि त्याला देते. ती म्हणते, अरे मोबाईल सेम टू सेम आहे ना, म्हणून जरा विसरलेच, मला माफ कर. तेव्हा तो म्हणतो, काही पार्ट वगैरे काढून घेतले नाही ना? ती म्हणते, मी कशाला पार्ट काढेन. त्यावेळी मीरा आता शांतपणेच त्याला विचारते, तुझी बाईक चोरीला गेली का रे? तेव्हा तो आता रागातच तिला म्हणतो, तुझा बाप काय हवालदार आहे का? अगं फर्स्ट इन्फॉर्मेशन तुझ्याकडे आहे म्हणून मी तुला विचारतोय. तेव्हा ती म्हणते, तसं नाही रे. म्हणतो, कालपासून मी बाईक शोधतोय परंतु मला माझी बाईक सापडली नाही, त्यामुळे बाईक असेल तर तसं सांग मला, असं म्हणून आता तो खूपच बोलू लागतो. त्यावेळी ती म्हणते, हो बाईक आहे, माझ्या भावाकडे आहे, माझ्या भावाने ती बाईक घेतली आहे. तेव्हा तो म्हणतो, काय घेतली म्हणजे चोरली असं म्हणायचं आहे का तुला? तेव्हा ती हो म्हणते, माझ्या भावाकडून खूप मोठी चूक झाली. तेव्हा आता सत्याला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो, हे नक्की काय आहे मला समजायलाच हवं. अगं काल तू माझा मोबाईल चोरलास, भावाने बाईक चोरली, तुमचं चाललंय काय नक्की? अगं उसाचा रस विकता विकता तुझा बाप अगं लोकांची पाकिटंसुद्धा मारत असेल किंवा चोरी पण करत असेल आणि तुझी आईसुद्धा बायकांच्या पर्स चोरत असेल, असं म्हणून तो अख्खं खानदान काय चोरटच आहे की काय असा आरोप तिच्यावर लावतो. तेव्हा ती म्हणते, काही पण बोलू नकोस, आम्ही कोणीही चोरटे नाही आहोत. ते असणाऱ्या चाळीतील सर्व बायका तेथे येतात, त्याकडे चोर आहे अशा संशयित नजरेने आता त्या पाहू लागतात. पुढे आता मीरा रडतच हात जोडते आणि म्हणते, प्लीज तू तुझी कंप्लेंट मागे घे, माझा भाऊ कॉलेजला जातो, तो चोर नाही, तो वाहवत गेला होता.
तेव्हा सत्या म्हणतो, अजिबात घेणार नाही मी मागे कंप्लेंट, कारण चोर तो चोरच असतो. त्यावेळी आता मीरा म्हणते की तो वाईट संगतीला लागलाय म्हणूनच असं त्याने पाऊल उचललंय, नाही तर तो खूप चांगला आहे. सत्या म्हणतो, जर त्याला तू सांगितलं नसतं, पोलिसांनी पकडलं नसतं तर त्याने आत्तापर्यंत माझ्या गाडीची पार्टीसुद्धा करून खाल्ली असती. त्या दिवशी तू पोलिसांना म्हणत होती ना की याला जेलमध्ये टाका म्हणून, आता तुझ्या भावालासुद्धा जेलमध्ये राहिलं तर कुठे काय बिघडतं, असं म्हणून मीराला अजिबात भाव देत नाही आणि तिचं बोलणं ऐकत नाही. मीरा म्हणते, अरे तू काहीही करतो, लहान आहे अजून. लहान एवढा असता तर त्याने गाडी चोरली असती का? तो कॉलेजात जातो आणि तू काय म्हणते लहान आहे का? तू तुझ्या भावाला पाठीशी घालू नको, नाहीतर तो अजून बिथरत जाईल, असं आता सत्या रागातच म्हणतो. तेव्हा ती म्हणते, प्लीज, अरे माझ्या दादांना माझ्या भावामुळे कालपासून शिक्षा झाली आहे, माझे वडील तापाने फणफणा असं पायाच्या बोटावर उभं केलं आहे हात वर करून, त्यामुळे प्लीज तू चल ना, अरे माझ्या भावासाठी नाही तर माझ्या दादांसाठी. तेव्हा सत्या आता तिच्याकडे पाहतच राहतो. तर मीरा आता त्याच्या हातापाया पडते. त्यानंतर ती आता आपली स्कूटर काढते आणि तेथून जाते. तर सत्या आता तिच्याकडे पाहतच राहतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये कोर्टात घेऊन जाण्याची राजला सर्व प्रोसिजर केली जाते. तेवढ्यातच सत्या तेथे येतो आणि म्हणतो, थांबा. ती म्हणते की वेळेवर आलास बरं झालं दाढीवाल्या. सत्या म्हणतो, गप्पा बस, बोलू नकोस काही. तो म्हणतो, मला माझी गाडी हवी आत्ताच्या आत्ता. तर आता गाडी जर पाहिजे असेल तर तुला पोलीस कंप्लेंट मागे घ्यावे लागेल, असं हवालदार आणि इन्स्पेक्टर देखील सांगतात. त्यामुळे सत्याचाही नाईलाज होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.